कर्जतमधील फार्म हाऊसवरून ड्रग्ज बनवण्याचं साहित्य जप्त. मुंबई पोलिसांचा ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश, 6 जणांना केली अटक. मुंबई पोलिसांनी कर्जतमधील कशेळे हद्दीतील एका फार्म हाऊसवर छापा टाकला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या फार्म हाऊसमध्ये शेळी पालनाच्या नावाखाली ड्रग्जची निर्मिती केली जात होती. पोलिसांनी या प्रकरणात 6 जणांना अटक केली आहे. मुंबई पोलिसांच्या टीमने मोठी कारवाई केली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील कशेळे हद्दीतील सावली फार्म हाऊसमध्ये मुंबई पोलिसांनी छापा टाकला. या फार्म हाऊसमध्ये ड्रग्ज फॅक्टरी सुरू असल्याचं समोर आलंय. फार्म हाऊसमध्ये शेळी पालनाचा व्यवसाय सुरू आहे असं भासवण्यात आलं, पण मुख्य म्हणजे इथे ड्रग्जची निर्मिती केली जात होती. या प्रकरणात विक्रेत्यापासून उत्पादकांपर्यंत 6 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. तसेच सुमारे 25 कोटी रुपयांचा ड्रग्ज साठा आणि ड्रग्ज तयार करण्यासाठी वापरण्यात आलेलं साहित्य यावेळी जप्त करण्यात आलं आहे. मुंबईतील पूर्व उपनगर नशामुक्त करण्यासाठी विशेष अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापन करण्यात आलंय. पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी या पथकाची स्थापना केली. या एका ड्रग्ज प्रकरणात कर्जत येथे MD ड्रग्जची निर्मिती होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या ठिकाणी पोलीस तातडीने कर्जतमध्ये दाखल झाले. कर्जतच्या सावली फार्म हाऊस विषयी त्यांना माहिती मिळाली होती. शेळी पालनाच्या नावाखाली तिथे ड्रग्जचा व्यवसाय सुरू होता. पोलिसांनी या फार्म हाऊसमधील हालचालींवर नजर ठेवत माहिती काढली. त्यानंतर या फार्म हाऊसवर छापा टाकण्यात आला. फार्म हाऊसमध्ये एक फॅक्टरी सुरू असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं. तिथून 11 कोटींचे MD drug जप्त करण्यात आले. तसेच सुमारे 1 कोटींचा कच्चा माल जप्त करण्यात आला आहे. मुंबई पोलिसांनी मार्च महिन्यात चेंबूरमध्ये ड्रग्ज विक्री करणाऱ्या एका तरुणाला अटक केली. त्याच्याकडे 45 ग्रॅम MD drugs सापडले. ड्रग्ज त्या तरुणापर्यंत कसे आले याचा तपास पोलिसांनी सुरू केला. यानंतर ड्रग्ज विक्रेत्यापासून पुरवठादारापर्यंत पोलीस पोहोचले. पुढे मग तस्करी करणाऱ्यांपासून ड्रग्जची निर्मिती करणाऱ्यांपर्यंत ते पोहोचले. सध्या या प्रकरणात 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू असून या प्रकरणात आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.